बहुमताच्या जोरावर विरोधकांकडून सरपंचांच्या निर्णयात हस्तक्षेप. जत तालुक्यातील व्हसपेठ ग्रामपंचायतीच्या सहाजणांचे सदस्यपद रद्द. SANGLI जिल्ह्यातील जत तालुक्यातील व्हसपेठ येथील लोकनियुक्त सरपंच पूनम तुराई यांच्या निर्णयात बहुमताच्या जोरावर विरोधकांकडून हस्तक्षेप होत होता. विकास काम करण्यास अडचणी येत असल्याची तक्रार सरपंच तुराई यांनी जिल्हा परिषदेकडे दिली होती. या तक्रारीनुसार पुणे विभागीय आयुक्तांनी विरोधी गटाच्या सहा सदस्यांचे सदस्यत्व रद्द केलं आहे. व्हसपेठ ग्रामपंचायत निवडणूक दोन हजार तेवीसमध्ये झाली होती आणि या निवडणुकीत एका गटाच्या लोकनियुक्त सरपंच पूनम तुराई यांच्याकडे बहुमत नसल्यामुळे विरोधी गटाकडून विकास कामात अडथळा आणला जात आहे. यासंबंधी सरपंच तुराई यांनी जत पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेकडे लेखी तक्रार केली होती. या तक्रारीनुसार विरोधी गटाच्या सदस्यांविरोधात कारवाईचा जिल्हा परिषदेकडून विभागीय आयुक्तांकडे प्रस्ताव गेला होता. या प्रस्तावानुसार अर्चना घोदे, शहानूर नदाफ, संगीता हुवाळे, सुमन जाधव, अप्पासाहेब लेंगरे, अंकुश कांबळे यांचे सदस्यत्व विभागीय आयुक्तांनी रद्द केले आहे. यासंबंधीचा लेखी आदेश जिल्हा परिषदेला अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी पाठवला आहे. व्हसपेठ ग्रामपंचायतीच्या सहा सदस्यांचे सदस्यत्व रद्द केलं आहे. यासंबंधीचे सहा सदस्यांना कल्पना देण्याबाबतची सूचना डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांना दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.